पुढे एक मोठी बातमी आहे. RSS मुख्यालयात जाणं अजितदादांनी टाळलेलं आहे. लाडकी बहीण योजनेनिमित्त तिघेही आज नागपूरमध्ये आहेत. शिंदे फडणवीसांकडून हेडगेवारांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. RSS मुख्यालयात जाऊन हेडगेवारांना अभिवादन करण्यात आलं, मात्र अजितदादांनी या ठिकाणी जाणं टाळलेलं आहे. ही मोठी बातमी खरं तर आपण बघतोय. नागपूरमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात एका कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. मात्र त्या ठिकाणी असलेल्या RSS मुख्यालयात जाणं अजितदादांनी टाळलंय. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, या घटनेसंदर्भात नेमकी काय अपडेट मिळते?
नक्कीच हेडगेवार स्मृती मंदिर हे रेशीमबागला लागूनच आहे. हेडगेवार स्मृती मंदिर हे RSSचं एक प्रकारे कार्यालय आहे. अनेक सभा जे आहे, कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण आहे ते त्या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणीच बाजूला जो आहे रेशीमबाग, त्या तिथेच लाडकी बहीण योजनेचा नारी शक्ती मेळावा होता. त्या मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिघही नेते आले होते. मात्र तो कार्यक्रम संपल्यानंतर अजितदादा जे आहे ते आपल्या कार्यकर्त्याच्या बैठकीसाठी निघून गेले. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लागूनच असलेले जे आहे हेडगेवार स्मृती मंदिर इथे गेले. त्यानंतर गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तसंच हेडगेवार यांच्या स्मृती प्रतिमेला जे आहे वंदन करण्यासाठी तिथे गेले. मात्र अजितदादा जे आहे ते आपल्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यासाठी निघून गेले होते. विशेष म्हणजे सकाळी जेव्हा अजितदादा नागपुरात दाखल झाले त्यावेळेस त्यांनी दीक्षा
निश्चितच पराग, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.